नमस्कार सगळ्यांना. जायचं होतं कारण 2 दिवस लय ऊन तपलं, उन्हानं लय बेजार केलं 2 दिवस. आज घरी राहतो म्हणलं पण नाही, आज वातावरण लय मस्त आहे घरी राहिल्यापेक्षा, म्हणून म्हणलं चला वावरात काम होते तेवढंच, उन्हाचं काम होत नाही, लय ऊन लागते, जीव घाबरते. पराठी लय मोठी मोठी आहे, पराठी तो जीव घाबरते. आलो आताच वावरात, दादानं बैल बांधून घेतले ती धुऱ्यावर. बंधूचा चालू आहे फवारा, बंधूचा आहे आज फवारा. जेवण करायच्या पहिले दादानं बैल बिल पाणी पाजले, बांधून घेतले पाण्याजवळच धुऱ्यावर. चला मग जेवण करून घेऊ पटापट आणि निंदू आज. आज वातावरण लय मस्त आहे, ऊन नाही काय नाही, हवाय मस्त आहे थंडीगार. या मग जेवायले. आज जेवायला आणलं मुंगाची डाळ,
देऊ का भेंड?
भेंड, सोयाबीनचे दाणे भाजून. सोयाबीन मस्त भरलं आता, त्याचे दाणे भाजून लय मस्त लागतात आणि भाजी बी लय चांगली होते, चटणी मस्त होते. आज लय थकला जीव, काल 2 दिवस लय ऊन तपलं. झालं आमचं जेवण चालू, या जेवायले. आज काही नाही मटन बिटन, आज आहे भेंड आणि मुंगाची डाळ.
इतकी शिजवत असताना मग एकदा.
जरासं पाणी टाकतेच, गाय गाय दाय झाली.
वास फवारायचा. चला जेवण झालं आता, मस्तपैकी जेवण करून घेतलं. निंद्याचंच आहे आजही बी. ते 4 एकर झालं आमचं निंदून. 2 एकर फवारा मारला होता त्या दिवशी बंधून, आज 2 एकर मारते फवारा. जेवण झालं सगळ्याचं. खुरपे आमचे तिकडेच राहिले निंबाखाली, दादा गेले खुरपे आणायले.
थांबलो आम्ही तेंद्रो. आता हे 2 एकर किती दिवस जाते, किती दिवस नाही. तसं 4-5 दिवसाचं आहे. ऊन जर नाही तपलं तर लवकरच होते, लवकरच होते 4-5 दिवसात. ऊन जर तपलं तर मग लागते एक महिना. बंधू फवारा मारू राहिले. आमचे खुरपे हे लोक बंधूचं झालं एक, इकडून घेऊन गेले बंधू 2 तास आणि तिकडून घेऊन आले 2 तास फवाऱ्याचे मारत मारत. तुम्हाला दाखवतो मी, बंधू फवारा मारू राहिले. बंधू फवारा मारू राहिले पराठीवर. आता या पराठीत फक्त फवारा खतच टाका लागते, बाकी सगळं झालं निंदून. तण काहीच नाही या पराठीत आता. तिकडून दादाही आले खुरपे घेऊन, दादा येऊ राहिले खुरपे घेऊन तिकडून. सरलं बंधूच्या पंपातलं पाणी, आता चालले पाणी भरायले बंधू. एकटेच पाणी भरतात, एकटेच फवारा मारतात, एकटेच औषध करतात. घरच्या घरीच आहे सगळं.
पाजून. नाही बाई हो.
आणले दादानं खुरपे, झालं आमचं निंदन चालू.
हे दोन धुऱ्यातलं दिलं नाही सोडून, ते धुऱ्यातलं.
यावर्षी धुरातले सोडूनच देऊ राहिले तसं का हो?
इव्यान भाजी खाते.
ते घेते का तू?
हे दोन घेतले. धुऱ्यातलं म्हणजे तिकडलं एक ते हे इकडलं कापा लागत. हे आपल्या 8 तासायचं हे कापायचं राहिलं. आता मामा ढोरं घेऊन आले, कापत जातील. निंदन झालं की उले उले बैल घेऊन आले, कापत जा. 2 तास आहेत ते हे न हे धुऱ्यातलं न हे.
म्हणजे दादाला आहेच 12 महिने काम नाही?
हा, त्या काल म्हणत जात जा मी इव्यानं कापा म्हणून. मामा म्हणत राहू दे, राहू दे, मग कापी दे.
इवा ठेवला थैलीत?
थैलीत नाही, खालीचा इवा ठेवेल.
कोणी येईन तर घेऊन जा.
कोणी काय आले नेते?
अटी ठेवली थैली, खाईन का कुत्र भाकर?
वर आहे ना.
पाहता खरी ते थैली, हे अटी, हे अटी बोराटीले.
अटी आहे का इवा? इवा मग वर ठेव ना, त्या थैलीत ठेव.
अटीच आहे.
पुढे फट्टीत फेका आपल्या तासाई.
काय? इवा? की दिवसभर किती मिरवतं मग तो फेकत फेकत पुढे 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 पुढे.
हा, ते आवडभर फेका, मग ध्यान राहते. म्हणतात कोणी येईन.
दादाच्याच तासात ठेवतो मग.
पुढे आवडभर ठेवा फक्त.
आज रस्त्यावरच आहे सगळं सामान बिमान,
आज निघला हो माझ्या 2 एकराले दिवस.
नाही तर निंबाखाली कुकडे पडेल राहते सामान.
आज निघला 2 एकराले दिवस. <laughs> ते म्हणते वाव.
2-2.5 महिन्याच्या बाद आज निघला आमच्या 2 एकराले आज दिवस हा निंद्याचा. पहिले राऊंड अप मारलं होतं, आता हे दुसरं निंदून काढतो आम्ही. चला मग घेतो या तणात जर खत टाकलं तर किती भारी जाते माहीत आहे का? तण किती वाढते, एकदम भपकावते, मग तर काहीच हाती नाही येत ही. म्हणते काही नाही होत तण नाही टाकलं की खत.
मग पहिले 2 पोते खत टाकलंच की नाही मी हिरवी झालीच की नाही पराठी त्या खतानं. लागते ना तर काय तर
तेव्हा राऊंडअप मारलं होतं याले,
त्याचं हिरवं गारच एवढं काही वाहिलं ना ते.
पण तरी काय एवढं हे नाही काही, हे तिकडल्या वावरापेक्षा एवढं कडक नाही. हाय सगळ्यांना शुभ दुपार. दुपारी वातावरण मस्त बनलं, पाणी चालू आहे थोडं थोडं, बारीक बारीक पाणी चालू आहे, म्हणून बसलो कोपडीत. आणि येता येता एक रानभाजी सापडली आम्हाला, शारण्या. आमच्या इकडे आम्ही त्याला शारण्या म्हणतो, तुम्ही काय म्हणता त्याला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला दाखवतो मी शारण्या. त्याची भाजी लय मस्त होते. आणि काही लोक असे मीठ लावून उन्हात वाळून ठेवतात आणि तळून खातात तेलात, ते लय मस्त लागते. पण आता ऊन नाही आहे, पाणी चालू आहे, म्हणून आता उद्या बनवणार आम्ही त्याची भाजी. चला तर मग मी तुम्हाला दाखवतो आज शारण्या. हे पा, हे रानभाजी सापडली आज. तुमच्या इकडे या रानभाजीले काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा.
त्या मोबाईल
पाणी चालू आहे मस्त बारीक बारीक, म्हणून बसलं थोडं वलं नाही व्हावं म्हणून.
दादा निंदूच राहिले. दादाला नाही म्हटलं तरी दादा निंदू राहिले. मला असं वाटते हे शारण्या सगळ्यांनीच पाहिलेलं आहेत, पण अजून माहीत नाही की याची भाजी कशी बनवायची. तर मी सांगणार आहे उद्या याची भाजी कशी बनवायची, कारण याची भाजी संध्याकाळी नाही बनवता येत, उद्या सकाळीच बनवणार आहे मी. व्हिडिओ पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा. हाय सगळ्यांना, शुभ संध्याकाळ.
अर्धा एक किलो निघतीन त्याच्याच काही नाही भाकरी खाऊ.
दुकानी आलं होतं, वातावरण लय मस्त बनलं, ऊन नाही काय नाही, पण आता निंदता येत नाही कारण पराठीत लय डास डसू राहिले.
लोणचं खात असतं, लोणचं खात असतं.
पराठीत घुसलं म्हणजे डास तोंडाले कानाले डसतात. आम्ही निंदून पाहिलं पण लय डास डसू राहिले बाबा, बिमार पडायचे लक्षण आहे. हे रूपा तर येऊन बसली खोपडीत, डास डसू राहिले म्हणून. बंधून चारा बिरा काढून ठेवला घरी जायसाठी. बकऱ्याला चारा नाही काढला वाटते अजून.
ते आंबे काय केले आंबे?
फवारा झाला 2 एकर, 2 एकर राहिला आणखी. रोज 2 एकर घेते बंधू.
हो, कडक
ताशा म्हटलं तर 2 एकरच घेते आणि फवारा म्हणलं तर 2 एकरच घेते.
आता कडकच असेल ना लोणचं ते.
ताशा हाती घेतला तर 3 दिवस ताशा मारते 6 एकराले, आणि पंप पाठीवर घेतला तर 3 दिवस फवारा मारते 6 एकराले. बंधूचा नेमच होऊन गेला तो.
या कैण्याच्या वर
तुम्ही चालता का आमच्या बरोबर घरी?
पाणी नका सारे मला द्या ना पाणी. हा.
हा दादा, तुम्ही आमच्या बरोबरच चालता? मागून येता का?
हो ना, मला काहीच नाही तसं.
तुम्हाला काहीच नाही डसत? आम्हाला लय डसले मच्छर. एवढे मच्छर असतात का? मॅनला मस्त शिवान पडली, आता निघतो मस्त, एक एक पात लागते.
या कॅनीतलं कोण पाणी कडू लागते बरं?
ॲक्वाचं पाणी कडूच लागते ना, थंड हे गरम.
नाही पण ते कॅनातले नाही लागत बाई.
या कॅनीत का आहे रे काचं भूत?
हा
धुत नाही पण 2-3 खेप कडूच लागलं. हळा
हा.
पाणी तर लय आहे आज भुरे.
ते पेतील ना.
लवकर ये जा पाण्याचं घरी.
तिथं गिलास ठेव जा.
हा.
म्यातलं तुम्ही येसा ना आमच्या संग. गिल्ला द्या ना. मच्छराने डायरेक्ट पाणीच पाजलं का हो?
आज वातावरण चांगलं असून काही काम नाही झालं मच्छराच्या ना काही.
ठेवले बाई.
पडते वर रुपा देतातून पडते ते.
काय कसं गवत ठेवायचं माणूस कसं नाही.
त्या पंपाच्या ना घोर झाला आज. आणि ते रुतते मग आपण बसलं की. त्या दिवशी किती रुतत जाय मले. त्याचे टोकं लय टोकदार असतात ना. आता काही येते भाऊ बैल घेऊन.
बांधा नाही.
आणि देते कॅन बांधतो मी एक, मग हे होऊन जाते. गाडी तर लई छोटी आहे आपली, लोकायला बसायलाही जागा होत नाही. बस ना तू पहिले.
बसा.
ते बसली की मी बातच बसतो.
<laughs> दौडी अटकला.
ही चप्पल अटकली कशी काय जण.
मला बोट अटकलं ना त्याच्यात.
आज बसता नाही येत काय बरोबर याच्यावर? होय पुढे.
थांबा.
त्याला बसेल जागा नको ठेवू.
चाऱ्याची काय दिली नाही बांधलं कोणा ठिकाणी जा.
हा, तर ती पाय ठेव न तशी बस.
ओ मस्त
चारा नाही लागे जास्त.
मी बसू का?
आवश्यकता नाही राहत.
अका लय हाय ओ बाय आपला. देवा देवा देवा.
दोन बैल असली गोष्ट काय
आज पडास लागते, आज लय उत्साह आहे.
पेंट काढला घरी.
अटके बस.
काय?
पाणी दाखव ना.
गेले.
लवकर या घरी.
ते कॅन पडून पाहतो हा.
नाही पडत.
परत म्हणजे ते अडकली काय
अटकून नाही दिली, ते बांधेल हाय. चला बाय, चालले आता घरी आम्ही. बाय.